नमस्कार. आज आता आपण वाढ आणि विकास या दोन शब्दांचा अर्थ बघूयात. हां, आता या दोन शब्दांचे अर्थ, त्यातला फरक हा जाणलाच पाहिजे. आत्तापर्यंत विकास आणि वाढ हे शब्द वाचनात खूप वेळा आले, ते वेगवेगळ्या अर्थी वापरले आहेत. चित्र बघून लक्षात येतंय का? चित्रात काय दिसतंय? बाळाला उभं राहता यायला लागलंय, चालता यायला लागलंय, हे कशामुळे होतं? सामान्य भाषेत आपण याला म्हणतो बाळ मोठं व्हायला लागलं. पण बालविकास या शास्त्राच्या भाषेत मात्र याला बाळाची वाढ होताना दिसते असं म्हटलं जातं. बाळ झोपलेल्या अवस्थेत होतं आणि आता उभं राहायला लागलं, म्हणजेच त्याचा विकास होताना किंवा त्याच्यात प्रगती होताना दिसते आहे असंही म्हटलं जातं. आता वाढ आणि विकास या दोन्ही संकल्पना वेगवेगळ्या पद्धतीने वापरल्या जातात, ते जाणून घेणं गरजेचं आहे. बालविकास या विषयाचा पाया त्यातूनच तयार होतो. चला, आता वेळ झाली एक छोटंसं काम करण्याची. मी इथे थांबतीये. तुमच्या हातातल्या वाचन पुस्तिकेमध्ये दिलेल्या तक्त्यातली तुमच्या उत्तरावर बरोबरची खूण करायची आहे आणि मग हे काम पूर्ण करून आपण पुढे जायचंय. वरच्या तक्त्यात उत्तरं लिहिता लिहिता तुमच्या लक्षात आलं का की तुम्ही बालकाची उंची, वजन, आहार याचीच माहिती भरली. हे सगळे शब्द बालकाची वाढ कशी होते हे सांगतात. म्हणजेच तुम्ही सगळ्या गोष्टी मोजून त्याची उत्तरं नोंदवून ठेवता. यावरून आपण असं म्हणू शकतो का? बघा हां, जे शारीरिक बदल मोजता येतात त्यांना वाढ म्हणतात. विशिष्ट साधनांच्या साहाय्याने वाढ मोजली जाते. वाढ झाली की डोळ्याला दिसते, म्हणजेच उंची, वजन हे वाढलेलं दिसतं. शरीराची ठेवण आपण बघतो तेव्हा हाताची लांबी कळते, प्रमाणबद्धता कळते, हाडांची लांबी वाढलेली दिसते, म्हणजेच शरीराची प्रमाणबद्धता आपल्याला कळते.
वाढणाऱ्या रोपाचं चित्र आता इथे तुम्ही नीट बघा हं. बघताना तुमच्या मनात काय येतंय? रोप उंच झालं आहे, रोप मोठं झालं आहे किंवा रोप वाढलं आहे. आता त्याच्या शेजारचं बाळाचं चित्र बघा. काय दिसतंय बरं? बाळ मोठं झालं आहे, बाळाची उंची वाढली आहे. हे सगळे बदल आपल्याला डोळ्यांनी दिसताय, म्हणून आपण हे म्हणू शकतो की ही वाढ आहे. हे बदल आपण मोजूही शकतो. म्हणून वाढ या शब्दाचा अर्थ कसा होतो की शरीरात होणारे मोजता येणारे संख्यात्मक बदल म्हणजे वाढ. आता असंच आपण विकास या शब्दाचा अर्थ जाणून घेऊ. आता त्यासाठी चित्र नीट बघायला लागेल. आता यामध्ये काय दिसतंय बघा हां, माणसाच्या शरीराची तुलना एका झाडाबरोबर केलेली दिसते. जसं झाडाच्या जमिनीखालच्या भागात काय घडतं आणि झाडाच्या आतल्या भागात काय घडतं हे आपल्याला बाहेरून काहीच दिसत नाही. तसंच आपल्या शरीराचं आहे, शरीराच्या आतमध्ये नेमकं काय घडतं, कार्य कसं चालतं आपल्याला नुसत्या डोळ्यांना दिसत नाही. आता दुसरं चित्र बघा. आपल्या मेंदूत कोणत्या घडामोडी घडतात त्या आपल्याला बाहेरून दिसत नाहीत. या सगळ्याचा अर्थ काय ते जाणून घेणं महत्त्वाचं आहे. झाडाला घातलेलं पाणी मुळापर्यंत जातं, खत मिळालं की झाडं टवटवीत दिसतात, पण ही प्रक्रिया कशी घडते ते डोळ्याला काहीच दिसत नाही. तसंच मेंदूत काय घडतं हे पण कळत नाही. पण झोपलेल्या अवस्थेतलं बाळ अचानक उठून उठलेलं दिसतं, हळूहळू उठता यायला लागतं, रांगता यायला लागतं, उभं राहता यायला लागतं. आधी रडून भूक लागली असं कळवणारं बाळ हळूहळू दुधू दे असं शब्दात सांगायला लागतं. अचानक बाळाच्या तोंडात दात दिसतात. पण हे सगळे बदल बाळाच्या शरीरावर दिसतात तेव्हाच आपल्याला समजतात. आतमध्ये कसे घडले हे मात्र कळत नाही. मग आपण म्हणतो बाळ हुशार आहे, किती बोलतंय, भरभर पळतंय, म्हणजे बाळामध्ये प्रगती दिसते. ही प्रगती म्हणजेच विकास असं म्हणतात. म्हणजे विकास दिसून यायला संख्यात्मक बदल तर घडावेच लागतात, म्हणजे मोजता येणारे हं, आणि शरीरांतर्गत आणि मेंदूच्या कार्यात बदल व्हायला हवा असतो.
ते आपले गुण म्हणून पुढे येतात.
त्यामुळे शरीरात होणारे संख्यात्मक आणि गुणात्मक बदल म्हणजे विकास. म्हणजे आपण वाढीचा अर्थ बघितला आणि विकासाचा बघितला.
अर्थ बघितला, पण त्या दोन संज्ञांमध्ये किंवा त्या दोन शब्दांमधले ठळक फरक वाचूयात. आता बघा हां, इथे तुम्हाला तीनच फरक दिसतील, पण मी तुम्हाला काही फरक सांगणार आहे अजून जास्तीचे, जे तुम्हाला पुस्तिकेतही वाचायला मिळतील. शरीरात होणारे परिमाणात्मक म्हणजे मोजता येणारे बदल म्हणजे वाढ, आणि व्यक्तीच्या शारीरिक तसंच मानसिक, भावनिक वर्तनात होत जाणारे बदल म्हणजे विकास. आता याची उदाहरणं. उदाहरणार्थ उंची, वजन, दातांची संख्या, म्हणजे इथे बघा संख्या आली, मोजणं आलं, ही वाढ आहे. आणि आता मान विकासामध्ये काय दिसतं तर शारीरिक कौशल्य, भाषिक विकास, दात येण्याची ही प्रक्रिया, म्हणजे दातांची संख्या नाही म्हटले ना, दात येण्याची प्रक्रिया म्हटलंय, हा विकास आहे. तर वाढीमध्ये बघा शरीरांतर्गत पेशींच्या संख्येत वाढ होते आणि विकासामध्ये परिपक्वनामुळे रचनात्मक आणि कार्यात्मक बदल घडतात. परिपक्वतेचा अर्थ आठवा बरं का. वाढ मापनीय असते आणि विकासाचं मापन करता येत नाही, तर विकास वर्तनातून, बोलण्यातून जाणून घ्यावा लागतो. उदाहरणार्थ भावनिक विकास, सामाजिक विकास, भाषिक विकास, कारण ती एक प्रक्रिया आहे आणि ती जशी घडते तशी आपल्याला जाणून घ्यावी लागते. वाढ ठराविक काळानंतर थांबते असं दिसत नाही ना आपल्याला की उंची वाढतच चालली आहे, उंच उंच होत चाललाय माणूस. एका ठराविक मर्यादेनंतर वाढ थांबते. विकास ही मात्र सतत प्रक्रिया आहे. विकास हा आपला जन्मापा जन्मापूर्व काळापासून ते आपला आपल्या वृद्धावस्थेपर्यंत विकास हा होतच असतो. त्यामध्ये बदल हे घडतच असतात. वर्तनातील असतील, मानसिकतेतले असतील, भावनिकतेतले असतील, हे बदल घडत राहतात आणि ते आपल्या वर्तनातून दिसत राहतात. वाढ नुसत्या डोळ्यांना दिसते, पण विकासासाठी मात्र बारकाईने निरीक्षण करावं लागतं. कशाचं निरीक्षण? वर्तनाचं, हालचालींचं, बोलण्याचं बारकाईने निरीक्षण करायचं असतं. वाढ होते तेव्हा विकास होतोच असं नाही. म्हणजे वाढ आणि विकास एकदा एका बरोबरीने चाललाय असं नाही. म्हणजे वाढ होते तेव्हा विकास होत नाही. म्हणजेच काय की वजन वाढतं तेव्हा क्षमता वाढली असं होत नाही, तेव्हा फक्त वजन वाढलेलं असतं. वाढ थांबली थांबली असेल किंवा पूर्ण झाली असेल तरीसुद्धा अनेक क्षमता विकसित होत राहतात. म्हणजे वाढ त्याच्या मर्यादेपर्यंत होते, पण विकास मात्र पुढे होत राहतो, म्हणजेच त्या क्षमता विकसित होत राहतात.
वाढ नेहमी प्रगतीदर्शक असते असं नाही, कारण आजारांमध्ये वाढ, रोगराईमध्ये वाढ ह्यालाही आपण वाढच म्हणतो. त्यामुळे ती प्रत्येक वेळी प्रगती दाखवत नाही, पण विकास मात्र नेहमीच प्रगतीदर्शकच असतो. उदाहरणार्थ बालकांच्या कौशल्य आणि क्षमता या विकसित होत राहतात, त्यांच्या हालचाली आणि वर्तन हे त्याचं द्योतक असतं. आता तुम्हाला इथे जी चित्र दिसत आहेत ती चित्र नीट पहा आणि तिथे दिलेले फरक बघा. तीनच फरक दिलेत. आत्ता हे बाकीचे पुस्तिकेतले वाचलेले आणि तिथे तीन फरक दिलेले आहेत की वाढ नुसत्या डोळ्याला दिसते तर विकास समजण्यासाठी निरीक्षण करावं लागतं. वाढ मोजता येते तर वर्तन किंवा शारीरिक हालचालीचं निरीक्षण केल्यावरच विकास समजतो. वाढ काही वेळा वाईट गोष्टींची सुद्धा असते, पण विकास हा नेहमी प्रगतीदर्शक असतो. वाढीला मर्यादा असते, ठराविक काळानंतर वाढ थांबते, पण विकास ही सतत प्रक्रिया आहे. आता या स्लाइडमध्ये जी चित्र दिसत आहेत ना ती नीट बघा. हा, ओळखीची वाटतायत ना? ही सर्व वाढ आणि विकासाची उदाहरणं आहेत. आता लक्षात घ्या, आपण वाढ आणि विकास याचा अर्थ जाणून घेतला आणि तो जाणून घेऊयात असं आपण आधी म्हटलं होतं. काही गोष्टी नैसर्गिक असतात आणि काही गोष्टी मात्र गुणात्मक असतात. म्हणजे नैसर्गिक असतात त्या सहजगत्या स्वाभाविकरित्या घडत असतात आणि गुणात्मक असतात त्या गुण पुढे आणण्यासाठी शिकाव्या लागतात. म्हणजेच त्या पूर्णत्वाला पोचल्या की वर्तनातून शारीरिक क्रियांमधून समजतात. याला परिपक्वता असं म्हणतात. आता याच गोष्टींची उदाहरणं चित्रांमधून जाणून घेऊ. नैसर्गिक काय आहे बघा, रांगणं, पोटावर सरकणं, चढणं, चालणं, उभं राहणं या क्रिया शिकवाव्या लागत नाही. त्या प्रत्येक मानवजातीतील प्रत्येकाला या क्रिया करता येतात. आता आधीच्या स्लाइडमध्ये आपण नैसर्गिक परिपक्वतेची आणि त्यानुसार प्राप्त होणाऱ्या कौशल्यांची उदाहरणं पाहिली. आता इथे आपण काय बघतोय बघा, हा, नैसर्गिक परिपक्वता आल्यावर मुलाच्या मनाची आणि शरीराची तयारी झाली की प्राप्त होणारी म्हणजेच शिकवली जाणारी कौशल्य इथे दिसत आहेत. तीन चाकी सायकल चालवणे, चेंडू फेकणे, चेंडू झेलणे, पोहणे, झोका घेणे अशा या क्रिया आहेत. अशी अनेक कौशल्य इथे दिसत आहेत जी तुम्ही आठवलीत तर तुम्हालाही आठवायला लागतील. मुलं आपल्यासमोर काय काय करत असतात, आपल्याकडे उदाहरणं भरपूर असतात.
बघा बरं, बालकाला कौशल्य प्राप्त व्हावीत म्हणून कोणकोणत्या कृतींना चालना द्यायला हव्या असतात. त्यामध्ये काही कृती मोठ्या स्नायूंच्या असतात, त्यांना चालना दिली की त्या कृती त्या हालचाली आपल्याला करता येतात. आकारमधून तुम्ही कृती नियोजन करताना या कृतींचा वापर करता. आता पुढे बघा, तुमच्या लक्षात येईल की आपण आकारमध्ये याच कृती घेत असतो. त्या आहेत सूक्ष्म स्नायूंना चालना देणाऱ्या कृती. हा भाग शारीरिक विकासाचा आणि वाढीचा आहे म्हणून इथे याची उदाहरणं दिली आहेत. आता अशा काही कृती माहितीसाठी दिल्या आहेत, त्या वाचल्यात की तुम्हाला लक्षात येईल तुम्ही हे खेळ मुलांसाठी घेत असता. आपल्या हाताशी खूप साहित्य नसेल तरीही मुलांना गुंतवून ठेवणाऱ्या कितीतरी कृती आपण घेऊ शकतो. मुलांना सतत रचनात्मक हालचाली करायला लावाव्यात आणि त्यांची ऊर्जा योग्य दिशेने वळवावी. या कृती वाचा आणि अशाच कृती तुम्हीही त्याच्यात भर घालून तुमची यादी तयार करा. या याच्या पुढच्या स्लाइडवर अजून काही कृती तुम्हाला दिसतील. आता आपण काय करायला हरकत आहे हो या सगळ्या कृती, म्हणून तुम्हाला ना तिथे एक स्लाइडवरती तुम्हाला लिंक दिलेल्या आहेत, त्या लिंक तुमच्या वाचन पुस्तिकेत पण आहेत, त्या तुम्ही कॉपी पेस्ट करा. संगीताच्या तालावर शरीराच्या हालचाली होतात, त्यातला आनंदही वेगळा असतो आणि मुलांबरोबर आपण तो आनंद घेऊ शकतो. दिलेल्या लिंक तुम्ही कॉपी पेस्ट करून त्यातल्या संगीताच्या तालावरच्या हालचाली बघा आणि त्या तालावर तुम्ही तुम मुलांच्या दृष्टीने तुमच्या हालचाली बसवा आणि मुलांकडनं सोप्या हालचाली करून घ्या. आता थोडासा डोक्याला खुराक, हा आठवा आणि वहीत लिहा. या चित्रांचा अर्थ तुम्हाला काय वाटतोय? आधी शिकलाच आहे, पण तुम्हाला त्याच्यात फरक, साम्य काही जाणवतंय का? दुसरं चित्र बघा. दुसऱ्याही चित्रामध्ये तुम्हाला काहीतरी आठवेल, काहीतरी सांगितलेली गोष्ट लक्षात येईल आणि तुम्हालाही तुमचं काही लक्षात येतंय का बघा, तुम्हालाही त्याच्यात काही भर घालता येते का बघा आणि ती लिहून ठेवा वहीमध्ये. धन्यवाद.